पर्सेंट अजून सत्तर पर्सेंट बाकी आहे, सत्तर टक्के बाकी आहे अजून. आता मांडणे लावायच्या आणि भांडे लावायचे आणि सगळं हलत बेकार आहे.
बेकार आहे.
हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. आणि आज Anita Rakhच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज केलेली आहे मी साफसफाईला सुरुवात. इतकी घाण आहे घरात, धूळ आणि कपडे, मोठ्याल्या रजाया वगैरे धुवायचे, पाण्याचा प्रॉब्लेम. आणि आमच्या आहोंना फक्त मोबाईल बघायचा असतो. हे बघा, झोपेतून उठले, दोन वेळा तंबाखू मळली, खाल्ली आणि उठून मोबाईल बघत बसले. तर
टनटन वाजलं, मटन शिजलं, हाडन दुखती दात मोजणी, रसा रसा वाढ ग, रसा रसा वाढ ग, टनटन शिजलं.
हाड नाही अहो आपल्याला टनटन नाही करायचं आणि मटण बी नाही, आपल्याला गणपती आणायचे, गणपती आणायचे.
मला गण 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 करायचं, आज बाप्पा उद्या येणार.
अरे बस खाली काय का त्याला काय अर्थ आहे का, काय अर्थ आहे का?
सर सर
काम करा ना. बघाव तो बिनकाम बिनकाम्यासारखं काही बी दुसऱ्याच नाही ते उद्योग करत बसायचे. आणि पोरं बघा अजून झोपलेले आहेत, एवढा उशीर झालाय. आणि काम धंदे कुणी करायचे, कुणी करायचे काम धंदे?
तेरे मेरे बीच में
सोडा. चला तर आम्ही करतो काम. हे बघा माझा राडा, भांडे वगैरे घासून ठेवले ते सगळा.
कैसा है ये बंधन.
हे बघा सगळी सगळा राडाच आहे घरात, सगळी साफसफाई करायची. पडदे वगैरे धुवायचे तर पडदे वगैरे काढून ठेवले. तर हे मोठाले कपडे धुवायचे, तिथं ढीग लावला एवढा मोठा रजाया उचलायचा हे करायचा. आणि हे बघा हे इकडे झोपलंय, एक इकडे झोपलंय आणि एक इथं बे मोबाईल बघत बसलाय. मी एकटीने मी एकटीने करायचं काय, काय करायचं मी एकटीने? साफसफाई करायची आणि पाण्याची बोंबा बोंब. बाई काय प्रकार हा. कंटिन्यू करा आणि माझे व्हिडिओ बघा सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. तोपर्यंत मी थोडीशी काहीतरी तयारी करते. बाय. तर बघा आता मी मी सगळे पडदे वगैरे धुतलेत, वाळू घातलेत नेऊन. आणि ए पुन्हा वाजू नको. आणि आम रजाया वगैरे धुवून आता ते बाहेर टाकलेत. आणि ह्या बघा आमची आखो काय करते बघा. धुवा धुणं, धुवा धुणं, अरे गप्प ना.
हालत बेकार आहे.
हालत बेकार आहे. लग्नाची हवस होती ना, हे असंच असतं लग्न केल्यावर. हे इथं बकेटीत भिजू घातले, अजून एक रजाई, अजून लय मोठे कपडे धुवायचे बाकी आहेत आमचे. सगळी साफसफाई करायची बाकी. तिथं रॅक रॅक घासून ठेवले तिथं बघा मी ते रॅक घासून ठेवले दोन मांडण्या माझ्या. आणि पोरं बघा ते टी व्ही. आणि राडा अजून सगळा तसाच आहे घरात, राडा आहे बघा सगळा.
गणपती बाप्पा.
मोरया.
ऊन आहे ना मग.
इकडे बघा, तिकडे खाली कपडे नेऊन टाकले मी, खाली कपडे नेऊन टाकले. आणि वरून बदा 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 वरून बदा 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 पाऊस आला लय रापा सगळे कपडे ओले झाले. मला आता होईल पडते टेन्शन. कम्फर्टमध्ये चांगले कम्फर्टमध्ये भिजू घातलेले होते, पाऊस येऊन बसला. हे बघा कशा आपटे ते. आपटा आपटा
गणपती बाप्पा.
तर इथं बघा रॅक लावतेत, रॅक लावते. आमचं चालू आहे, धुणं झालंय आता सगळं, आमचं सगळं धुणं झालंय. आता मांडण्या लावायच्या आणि भांडे लावायचे आणि सगळं घर
बिलकुल ड्रिल बिल मला याच्या विषय मारता येत नाही आणि टायमाला इथं सामान भेटत नाही, काही नाही.
अजिबात कुणा
नेते.
लावतेत.
मांडण्या मांडण्या आपल्या गावाकडचं रॅक आणि शिटीला मांडण्या.
मान्य लावतेत.
आम्ही लावतोय मांडण्या. आणि आता सगळं घर साफ करायचं अजून मला बाकी आहे. कुणाला दाखवतोय तू? भिंतीला दाखवतोय का?
तुला आणि पप्पाला अजून कोणाला दाखव.
मला पप्पाला दाखवतोय.
हम्म.
तर तुम्ही आजच कंटिन्यू करा. आणि लय राडा आहे अजून, सगळा राडाच आहे, सगळा राडाच आहे. पाणी बी नाहीये, बॉम्ब सगळं. पूजा करायची अजून देव.
अजून डेकोरेशन.
तर आता माझं सगळं काम झालंय, सगळं धुणं भांडे आणि जेवण बनवायला गेल्याने आमचा गॅसच संपला. अगं बाई कपना. तर हे बघा, हा हा आमचा पडोसी. ए, गपकी ओरडती कशाला. हा आमचा पडोसी. अरे मरला ती मरते. हा आमचा पडोसी आहे चिराग माळकर, चिराग शिवराम माळकर. आणि ही सार्थक रामदास राख, ही गुंजन गणेश गरकळ आणि ही सूरज सूरज रामदास राख आणि मी अनिता गोरक्षनाथ गरकळ उर्फ उर्फ अनिता गोरक्षनाथ गरप गरकळ उर्फ अनिता रामदास Rakh, अनिता गोरक्ष गरकळ उर्फ अनिता रामदास राख. म्हणजे म्हणजे पप्पाचं नाव गोरक्षनाथ होतं आणि गरकळ माझ्या आई आईकडचं नाव आहे. आणि बघा माझ्या स्वामींची पूजा वगैरे झाली, सगळं पूजा वगैरे झाले. हे बघा तुम्हाला दाखवते. आणि असे कपडे वाळू घातले तर सगळ्या घराघरात. हे हे देवांचे कपडे वगैरे. ए गपरे तू, हे देवांचे कपडे वगैरे. अरे धुतलेले कपडे ते कसं कसं तोडताय. हे गोदाडे वाळू घातले तर गप. हे बघा सगळे कपडे वाळू घातलेले तर. हे बघा इकडे सगळे कपडे कपडे. माझी पूजा वगैरे, हरतालिकेची पूजा मांडली. आवाज बंद, आवाज बंद, मी मारीन, आवाज बंद. ते बघा पूजा वगैरे झाली, माझी हरतालिकेची पूजा वगैरे झाली. आणि माझ्या मांडणीचे भांडे बघा स्वच्छ घासून घेतलेत सगळे. आणि एवढा मोठा पसारा पडला, एवढा मोठा राडा बघा, एवढं मोठं बाकी अजून सगळं झालं बाकी, एवढं राहिलंय माझं. आणि आम्हाला आता डेकोरेशन करायचंय. मस्ती बघा चिराग शेठ.
आमचं डेकोरेशन आमचं डेकोरेशन एका रात्री होतं.
हम्म. काय व मग आपण लई एक्सपर्ट माणसं आहेत.
डेकोरेशन
आता डेकोरेशन करायचं, आता आम्हाला डेकोरेशनची तयारी लगेच करतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तोपर्यंत बाय.
आणि मी सापडलं ना.
आता डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे फायनली. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि साडेनऊला आम्ही डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. आता बघा तुम्ही पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर कसं आहे. आणि मी आता बनवते जेवण का. आणि इकडे बघा मटकी मटकी शिजून ठेवली, शिजती माझी कणिक मळून ठेवली आणि चपात्या लाटायच्यात पटापट सगळ्या. डेकोरेशन करायचंय मस्त. आणि तुम्ही बघत राहा कसं आहे आजचं डेकोरेशन.
तर मित्रांनो, इथं बघा रात्रीचे बारा वाजलेत. बघा टाइम दाखवा सर.
बारा वाजायला वेळ आहे थोडा.
वीस मिनिटं बाकी आहे. इथं आमचं डेकोरेशन चालू आहे.
दहा दहा अजून पाच मिनिटं बाकी आहे.
फिफ फिफ्टी पर्सेंट झाले, फिफ्टी पर्सेंट बाकी आहे.
फिफ्टी पर्सेंट नाही झालं, तीस पर्सेंटच झाले, तीस पर्सेंट.
पंधरा.
अजून सत्तर पर्सेंट बाकी आहे, सत्तर टक्के बाकी आहे अजून.
तुला बनव थोडासा सदमा लागलाय.
असं आहे का? तो गणपती आहे का? तो गणपती बाप्पा आहे.
आमचं इथं पूर्ण
हां,
नाही, हा तुझा भाऊ आहे.
डेकोरेशन चालू होतं आणि आमच्या सूरजची, सार्थकची आणि चिरागची मस्ती चालू होती.
तुझे मम्मी पप्पा पण बघेन ब्लॉग,
आणि बघा, ए आवाज कमी कर रे.
माहीत पडेल किती आहे.
आणि बघा आम आम आम्ही साडी टाकत होतो आणि साडीला झोळ येत होता, त्याच्यामुळे माझा नवरा सारखा त्या साडीला जो जो जसं काय झोका खेळायचा होता त्यांना असं करत होते, इकडून पिन लाव, तिकडून तार लाव, इकडून हे कर, तिकडून ते कर. आणि सूरज सार्थकची, सूरज आणि चिरागची मस्ती चालू होती. सूरज म्हणत होता मी काय करतोय आणि चिराग त्याला हसत होता. ती पोरगी एक मला मधी मधी करते, ओरडत असते सारखी, पोरगी परेशान करते. न्यू बघा माझा सार्थक सूरज कसं करते, यांची मस्ती चालू होती. आणि आमचं साडीला झोळ पडलेला ते काढायचं चालू होतं. तर बघा अशा पद्धतीने आमचं डेकोरेशनला सुरुवात झालेली. आणि हे बघा कसं देवावणी बसलाय, तो बोलत होता मी काय काय बोलत होता त्यालाच माहीत नाही. आणि हे बघा इकडं सा चिरागची ब्लॉगिंग चालू होती. चिराग बोलत होता हे बघा मी अशी ब्लॉगिंग करतो, मी इकडं आहे असं करतो. आणि पाठीमागनं आमचे आहो तारा लावत होते, साडीला पॅकिंग करत होते. आणि चिराग बघा कसं करत होता. आणि त्यांनी इथं व्हिडिओ चालू करून ठेवलेला, मला माहितीच नव्हतं. मी असा मोबाईल उचलला आणि तो बोलत होता, चिराग बोलत होता अहो का की मी त्यांनी व्हिडिओ चालू करून ठेवलेला आहे. तर आता आमचं नॉर्मली पन्नास टक्के डेकोरेशन झालेलं आहे आणि आता वाजले पन्नास टक्के
पन्नास पन्नास forty five forty five percent.
काय कमायना झालेलं आहे. आणि रात्रीची एक वाजलेली आहे. आणि हे इकडं बघा हे यांचं चालू आहे.
मी प्रूफ दाखवतो तुम्हाला मित्रांनो, बघा. हे बघा, एक मिनिट बाकी आहे, एक मिनिट बाकी आहे.
हे बघा एक वाजलेली आहे आणि यांचं चालू आहे. जर नॉर्मल डे डेकोरेशन करायचं आहे.
हे बघा, होणार आहे आता.
हां, एक वाजायला आली आहे. आणि हे बघा, हे बघा माळकर येतं इथं. आणि काय ह्यांचं ते एकदम व्यवस्थित कसं परफेक्ट बसतंय ते बघायचं चालू आहे. आणि सगळा राडाच आहे बघा इथं. आणि पोरं पण येत इथं सगळे सगळे. आणि आता रात्रीचे एक वाजलेले आहेत, आता आम्ही आम्ही झोपणार आहेत.
एक पार्टी झोपली आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
ए, इथं काम करतो का? इथं गाण टिकून बसलाय सर.